हा गुलाबराव जे आज या व्यासपीठावर बोलतोय, मी कलेक्टर नाहीये, मी आयएएस नाही, आयपीएस नाही, पण लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटना लिहिली त्या घटनेमध्ये लोकशाहीमध्ये निवडून दिलेल्या माणसाला राजा म्हणून पदवी देण्यात आली एक प्रकारची. आणि त्याच प्रक्रियेमध्ये मी आहे. वरती GR निघतो, तुमचा CR चालतो आणि तो GR आम्ही मॅडमला सांगतो, मॅडम ये GR आया है चेंज करो. म्हणजे IAS पेक्षा मोठे आहे की नाही आम्ही? लोकशाहीच्या नातेनं. मॅडम इतका हुशार नाही, मला मॅडम इतकी इंग्रजी पण येणार नाही, आणि इंग्रजी आलीच पाहिजे असा काही नियम पण नाही. या महाराष्ट्रामध्ये चौथी पास मुख्यमंत्री पाहिले आहे, पण त्यांना लोकांच्या हाताची नस, विकासाची नस माहीत होती.